तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलात, आम्ही सगळी साफसफाई केली, चूल पेटवली, चूल पेटली फायनली. आणि आता आपण सुरू करणार आहोत त्या चुलीवर chikan बनवायला. मस्त झणझणीत चुलीवरचं गावरान chikan. वा वा वा, रानात येऊन चूल पेटवून जेवण बनवून जेवण्यात मजा जी असते ना, अह वेगळीच असते. चला तर सुरू करूया chikan बनवायला. आणि आमचा हा भैया chikan बनवतोय, गोविंदा. तर तेल तापलंय, धूर होतोय, वारा खूप आहे. आणि बघूया कसं बनतंय chikan. इथे Naral पाडायचं काम सुरू आहे. सुकलेत वरती Naral, ते डोक्यात पडतील म्हणून काका Naral काढतायत काठीने. बघूया कसे पडतायत.
ए बाजू Anannya पडला. ए बाजू ए बाजू बाजू. हो थांबा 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 थांबा. ए जमा करा, तिकडे ठेवा. इकडे उभे राहा म्हणजे वारा नाही येणार.
तर इथे दुसऱ्या चुलीची तयारी सुरू आहे, दुसरी चूल मांडणार आहोत. मॅडमचा इकडे आराम चाललाय मस्त. वा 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 वा, गारेगार वारा सुटलेला आहे. तर chikanची फोडणी झालेली आहे, मसाले टाकतायत आमचे भैया. बघूया कसं chikan बनवतात. दोन माणसं chikan बनवतात, टेस्ट दोन टाईपची येणार आहे वाटतं. तर chikan कापून भाजून मस्त घरून घेऊन आलेलो आहोत. मसाले फ्राय होतात, सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटले.
टाकली आहे हळद, लाल तिखट.
Anannya, कोण पाण्यात उतरणार आहे? शूज काढा. चला आता.
चलो तर chikan रस्सा रेडी झालेला आहे आणि आता दुसऱ्या चुलीवर सुकं chikan बनत आहे. वा वा. आणि हे लोक निघाले आहेत पाण्यात. बघा पाणी अजून भरती आलेली नाही आहे, सो पाणी कमी आहे. आता हे छोटे छोटे चाललेत पाण्यात दोघं जण. खाली ना लाल माती आहे, आतमध्ये गेल्यावर माती येते वरती. आत्ता जास्त पाणी नाही आहे, दुपारी येईल पाणी, तेव्हा आम्ही उतरणार आहोत. वा, अनन्या फायनली पाण्यात उतरलीये. वा वा वा. तर इकडे दुसरं पातेलं दुसऱ्या चुलीवर ठेवलंय. आता बघूया तुमचे भैया काय कशाची फोडणी देतात. वा, इकडे छान तर्री आलेली आहे, मस्त उकळी पण येते. तोंडाला सगळ्यांच्या पाणी सुटलंय, कधी होतंय वाट बघतात. चला हे दोघं पोहोचले बाबा. वा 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 वा, एवढंच पाणी आहे. हे बघा माती सगळी वरती आली, मस्त. अरे
टाक गरम.
अरे तू व्हिडिओ बनव सर्व असे.
आणि काय करू, लोकांना दाखवू. वा वा, कसा आमचा दादूस chikan बनवतोय, भाजी बनवतोय बहिणींसाठी. वा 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 वा, अप्रतिम. आता इथे काजूची भाजी बनत आहे, काजू.
हम्म. बिन बिना तेलाचं.
वा, खास माझ्यासाठी काजूची भाजी. वा, हे आहेत ओले काजूगर. हम्म. तर
हा इकडे ये.
थोड्याच वेळात आपली भाजी बनणार आहे. आणि वा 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 वा, हे तर बघून माझ्या तोंडाला पाणी सुटले. वडे, गरमागरम वडे. वा, आईंच्या हातचे वडे, क्या बात है. चला, मैफिलकडे जमलेले आहे. आणि आता फायनल टच. ओ हो हो हो, पंगत सुद्धा बसलेली आहे. चला या सगळ्यांनी जेवायला या. मस्त chikan, वडे, काजूची भाजी आणि राईस, क्या बात है. चलो, तर कशी वाटली आमची मळ्यामधली पार्टी आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. ही Anannya बसून काय करते, चला बाजूला. वा, इकडे नवीन प्लेट बनवली आहे दादूसने आपल्या. चला, सगळ्यांचं खाऊन झालं, झोपून सुद्धा झालंय. आता निघूया आपण घरी जायला. संध्याकाळ झालेली आहे, आवरावर झाली. आत्ता पाणी बघा किती वाढलंय, आत्ता कमरे एवढं पाणी झालं, भरती आली आहे.
सचिन तेंडुलकर.
सकाळी कमी होतं पाणी. तर आता जेवढं आणलंय तेवढं घेऊन सुद्धा जायचंय. बाचके डोक्यावर घेतलेले आहेत. वा वा, चला प्रत्येकाने एक एक घेऊन आता निघायचं आहे घरी जायला. अजून चालायचं आपल्याला खूप, आत्ता थकायला होणार आहे. वा, मजा आली, सुंदर.
चला बाय बाय सगळ्यांनी, बाय बाय
बाय बाय.
बाय बाय.
आम्ही चाललो बा घरी.
चला पिकनिक संपली.
पिकनिक खतम हो गई.
मी बस मस्त खांद्यावर.
मावरं खपलं काय? मावरं खपलं काय विचार आईला.
मावरा काय? ए मावरा संपला काय मावशी?
गो मावशे, मावरं खपलं काय?
संपला संपला.
अगं घेता सा.
गस.
मासे घेत असे.
हे माझं गॉगल कसं टाकलाय?
टाकला कुठे ते टोप?
टाकलं ना.
हाय हाय.
टाकलाय.
आणि हा आहे संध्याकाळचा व्ह्यू. वा वा, खूपच सुंदर, मस्त. चला आता थोड्या वेळात पोहोचू. सगळे दमले. जाताना मस्त उत्साह होता, आता सगळे थकले. हे राम. चलो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. घरी येईल आता. बाय.